नमस्कार मित्रांनो, मी Ganesh Mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या या अनालिसिसच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्ही एक कन्फर्मेशन द्या की आवाज तुम्हाला सगळ्यात व्यवस्थित येतोय. सगळ्यात आधी ते कन्फर्मेशन द्या आणि त्याच्यानंतर आपण आपल्या लेक्चरला जे आहे तर ते लगेच सुरुवात करणार आहोत. चला तर आता आपण सुरुवात जी आहे तर ते करणार आहोत. बघा बघा, चला क्लिअर आहे व्हॉइस? बघा, सगळ्यात आधी जो आहे तर तो पेपर कसा होता, तर पुन्हा सोपाच कॅटेगरीमध्ये पेपरला जे आहे तर ते आपण मोडू शकतो. काही एवढा अवघड पेपर जो आहे तर तो इथं नव्हता. ठीक आहे. पुन्हा जे आहे तर तो पॅटर्न जो आहे तर तो सेम आहे, पॅटर्न सेम आहे. आणि ज्या उमेदवारांनी लक्षात घ्या की मागच्या 3 शिफ्ट, आजची एक शिफ्ट याचं प्रॉपर अनालिसिस ज्यांनी केलं असेल ना त्यांना जबरदस्त फायदा झालेला होता, कारण की प्रश्न त्याच घटकाशी निगडीत जे आहे तर ते रिपीट झालेले होते. समजलं तुम्हाला? त्याच घटकाशी निगडीत जे आहे तर ते प्रश्न इथं रिपीट झालेले आपल्याला इथं दिसतात. तर आता आपण आणखी काही उमेदवार लाईव्ह येत आहेत, तर थोडं एक मिनिट आपण त्यांच्यासाठी थांबूया आणि लगेच आपण आपले प्रश्न घेऊया.
चला सगळ्यात आधी मराठीचा पॅटर्न पाहूया. बघा मराठीच्या पॅटर्नमध्ये काही एवढा बदल झालेला नाही, उतार्यावर प्रश्न नाही आहे तर नाहीच येत आहे. पुन्हा वाक्यांचे प्रकार याच्यावरच प्रश्न येत आहे, विभक्ती याच्यावर प्रश्न विचारले जाते, समास हा विचारला जातोय, पुढे समानार्थी शब्द विचारले जात आहे, विरुद्धार्थी शब्द विचारले जात आहे. तर जो पॅटर्न आतापर्यंत कंटिन्यू आलेला होता तर तोच पॅटर्न जो आहे तर तो पुन्हा इथं कंटिन्यू आपल्याला होताना इथं दिसतो आहे. काही एवढा बदल याच्या मराठीमध्येच आहे तर तो झालेला नाही आहे आपला. पुढचा इंग्लिशचा जर पॅटर्न पाहिला तर इंग्लिशच्या पॅटर्नमध्ये थोडं काही ठिकाणी जे आहे तर ते हे येऊ शकतं, जसं की पॅराजंबल मुलांना थोडंसं अवघड जात आहे. पॅराजंबल हे थोडंसं अवघड कॅटेगरीमध्ये येते की याला वेळ लागतोय, अवघड म्हणण्यापेक्षा वेळ लागतो याला सॉल्व्ह करायला, वेळ लागणारी ही घटना जी आहे तर ती बघायला मिळते. ओके, पुन्हा सिनॉनिम्स, अँटॉनिम्स, पुन्हा इडियम अँड फ्रेजेस याच्यावर प्रश्न विचारले होता, प्रोवर्ब विचारलेली होती, फिल इन the blank, या काही गोष्टी ज्या आहेत तर ते इथं प्रामुख्याने इथं विचारण्यात आलेल्या होत्या. ठीक आहे, तर हे सगळं इंग्लिश विषयीचे विचारण्यात आलेलं होतं. पुढं बौद्धिक चाचणीवर पण काही प्रश्न होते, जसं की बौद्धिक चाचणीवर बघा अक्षर मालिका, अंक मालिका, सहसंबंध या तिघांवर पुन्हा तेच प्रश्न आलेले होते आणि उमेदवारांच्या म्हणण्यानुसार सर्व प्रश्न वन लाईनर स्वरूपात होते, म्हणजे वन लाईनर होते, त्याच्यामुळे ते एकदम सोपे गेले. त्यांचा खूप फायदा मुलांना जो आहे तर तो झालेला आहे त्या प्रश्नांच्या याच्यामुळे. ठीक आहे, चला तर आता आपण आपला जो जीएसचा पार्ट आहे की जीएस आणि करंटमध्ये कोणते प्रश्न विचारले होते ते आपण जे आहे तर ते बघणार आहोत. चला, ज्या उमेदवारांनी पेपर दिला असेल आणि जे सध्या लाईव्ह असतील ते पण आपल्याला मार्गदर्शन करू शकतात की त्यांना कोणते प्रश्न जे आहे तर ते इथं विचारण्यात आलेले होते.
चला तर अभिषेक जी, तुम्ही पेपर दिला असेल तर तुम्ही देखील सांगा की कोणते प्रश्न इथे विचारण्यात आलेले होते. करंटचे प्रश्न लक्षात घ्या, करंटचे प्रश्न हे 2023 सॉरी 24 वर होते, 2024 वर होते, हे लक्षात घ्या. करंटचे प्रश्न 2024 वर बेस जे आहे तर ते होते. बघा काही प्रश्न आपल्या जवळ आलेले, जसं की रेपो रेटवर प्रश्न होता. रेपो रेट लक्षात घ्या, 2-3 विषय असे आहेत ना की त्यांच्यावर खूप सारा भर दिला जातोय, जसं की बघा इतिहास, भूगोल, पॉलिटी आणि इकॉनॉमी, या चार म्हणजे करंट एक पकडूया, तर या विषयांवर जबरदस्त फोकस आहे आणि याच्यावरच प्रश्न विचारले जाते, याच्या बाहेर काहीच जे आहे तर ते प्रश्न इथं विचारले जात नाही आहे. ठीक आहे. रेपो रेट, आता कालच्या जे तिसरी शिफ्ट झाली ना, कालच्या ज्या शिफ्ट झाल्या त्याच्यामध्ये रिव्हर्स रेपो रेट यांच्यावर जो आहे तर तो प्रश्न होता. रिव्हर्स रेपो रेटवर मागच्या वेळी प्रश्न होता. तर हा रेपो रेट आहे, तुम्हाला माहिती आहे नुकताच रेपो रेट हा 0.25 बेसने कमी करण्यात आलेला आहे. 0.25 पॉईंटने हा कमी करण्यात आलेला आहे रेपो दर. रेपो दर म्हणजे असा दर असतो की ज्यात आरबीआय बँकांना कर्ज देते. कळाला का की ज्यात आरबीआय बँकांना कर्ज देते, बँकांना कर्ज देते. तर हा रिव्हर्स हा कमी झाल्यामुळे काय होईल, बँकांना स्वस्त कर्ज भेटेल आणि त्याच्यामुळे EMI वगैरे जे आहे तर ते स्वस्त होऊन जाईल. काय प्रश्न आला की रिव्हर्स रेपो रेटवर प्रश्न आला की जेव्हा बँका आरबीआयना पैसे देतात किंवा कर्ज देतात तर त्याला काय म्हटलं जातं, तर त्याला रिव्हर्स रेपो रेट जे आहे तर ते म्हटलं जातं. त्याच्यावरच मागे जो आहे तर तो प्रश्न होता. अपार कार्डवर एक प्रश्न होता पुढचा. आता हा अपार ID जो आहे तर त्याच्यावर आपल्याला इथे प्रश्न दिसतो. ठीक आहे, हे एक लिहून घ्या, करंट 2024 वर होतं. अपार ID जो आहे ना तर तो म्हणजे असं समजा विद्यार्थ्यांचा आधार कार्ड आहे ते.
12 अंकी असतं ते आणि विद्यार्थ्यांसाठी असतं. त्याच्यामध्ये त्यांच्या सर्व शैक्षणिक गोष्टी ज्या आहे तर त्या स्टोअर वगैरे जे आहे तर त्या केलेल्या राहतात इथं. पुन्हा घटना दुरुस्तीवर विचारलेलं होतं. बघा काल 61वी घटना दुरुस्ती वगैरेवर जे आहे तर तो प्रश्न ऑलरेडी आलेला आहे. भारतीय राज्यघटनेतील कलम 368 हे घटना दुरुस्तीशी आहे तर ते संबंध आहे. मग याच्यामध्ये विविध घटना दुरुस्ती आहेत की ज्यांच्यावर आहेत विचारलं जातं, जसं की 42वी घटना दुरुस्ती, 44वी घटना दुरुस्ती यांच्यावर जो आहे तर तो आपल्याला प्रश्न इथं बघायला मिळतो. ठीक आहे, चला पुढचा आता आपण घेऊया. ज्यांनी स्क्रीनशॉट घेतला नसेल त्यांनी एकदा स्क्रीनशॉट घेऊन घ्या याचा. खरीप हंगामातील पिके याच्यावर एक प्रश्न. 5. आता जर काल पाहिलं ना तर स्टेट बजेटवर प्रश्न होता की सॉरी केंद्रीय अर्थसंकल्पावर प्रश्न होता की कलम 112 कशाशी संबंधित आहे, तर ते संबंधित होतं केंद्रीय अर्थसंकल्पाशी संबंधित. आपल्याला आता प्रश्न आलेला होता की राज्य अर्थसंकल्पाशी संबंधित जे कलम आहे तर ते आहे 202 राज्य अर्थसंकल्प, आणि कलम 112 ते आहे केंद्रीय अर्थसंकल्प. केंद्राचा अर्थसंकल्पाशी निगडीत जे आहे तर ते आपल्याला इथं पाहायला मिळतात. पुढचा प्रश्न होता कृष्णा नदीचा उगम विचारलेला होता. आता तुम्ही काय करू शकतात, महाराष्ट्रातली जेवढ्या काही नद्या असतात तर त्या सगळ्या नद्यांचा उगम कुठून होतं तर ते लिस्ट करून ठेवा, म्हणजे पेपरला जाणार तर तेव्हा फार कामात येईल. महाबळेश्वर इथंच होतो हा, महाबळेश्वर इथं जे आहे तर ते हा कृष्णा नदीचा उगम आपल्याला बघायला मिळतो. इकॉनॉमीवर 3 प्रश्न होते आज, 3 प्रश्न इथं जे आहे तर ते बघायला मिळतात इथं आपल्याला.
चला इथपर्यंत झालं. पुढचं आपण घेणार आहोत आता प्रार्थना समाजावर प्रश्न होता. आता प्रार्थना समाज झाला, पुढच्या शिफ्टला सत्यशोधक समाज, आर्य समाज यांच्यावर जे आहे तर ते प्रश्न आपल्याला पाहायला मिळतील. प्रार्थना समाजाची स्थापना 1867 मध्ये डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी जे आहे तर ती केलेली होती. 1867 मध्ये याची स्थापना जी आहे तर ती केलेली होती, हे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न होता की महात्मा फुले यांचा गुलामगिरी हा ग्रंथ कोणत्या वर्षी लिहिण्यात आला, कोणत्या वर्षी प्रकाशित झाला, कोणत्या वर्षी जो आहे तर तो लिहिण्यात आला किंवा प्रकाशित झाला. बघा याचं उत्तर आहे 1873 मध्ये. महात्मा फुलेंवर जबरदस्त प्रश्न येत आहेत इथं, प्रत्येक शिफ्टमध्ये महात्मा फुले यांच्यावर प्रश्न येतच आहेत. सोबत असा प्रश्न येऊ शकतो की असा कोणता ग्रंथ आहे की जो महात्मा फुले यांच्या मृत्यूनंतर प्रकाशित झाला, म्हणजे त्यांनीच लिहिलेला होता परंतु त्यांच्या मृत्यूनंतर प्रकाशित झाला, तर तो 1891 मध्ये झालेला सार्वजनिक सत्यधर्म. सार्वजनिक सत्यधर्म हा त्यांच्या मृत्यूनंतर प्रकाशित झालेला होता, म्हणून हा महत्वाचा ठरतो, विचारला जाऊ शकतो. तसेच यांच्याशी निगडीत काही बाकीचे जे आहेत ते पण आपल्याला विचारलं जाईल, ते पण तुम्ही लिहून घ्या वाटल्यास. बघा पहिले लिहा तृतीय रत्न 1885, दुसरं ब्राह्मणांचे कसब 1869, तिसरं शेतकऱ्यांचा आसूड 1883, चौथं इसारा. हे जो ग्रंथ आहे ना, हा ग्रंथ शेतकऱ्यांचा आसूड हा सगळ्यात महत्वाचा आहे, IMP आहे. भविष्यात याच्यावर प्रश्न जे आहे तर ते आपल्याला नक्की बघायला जो आहे तर तो मिळू शकतो. ठीक आहे, चला हे झालं. पुढचा प्रश्न होता विनोबा भावेंवर एक प्रश्न होता. किती प्रश्न झालेत आपले? 8, 9. विनोबा भावे भूदान चळवळीचे प्रणेते, वर्धा इथं राहायचे ते. पुढचा प्रश्न होता लोकहितवादी हे टोपण नाव कोणाचं आहे? लोकहितवादी हे नाव कोणाचं आहे? जर ज्यांना माहिती असेल उत्तर तर त्यांनी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा. याचं उत्तर आहे गोपाळ हरी देशमुख यांचं हे नाव होतं लोकहितवादी. पुढचा प्रश्न होता गाळाच्या मृदेवर प्रश्न होता. हा भूगोलामधला प्रश्न आहे, ॲल्युव्हियल सॉइल अशा पद्धतीचा प्रश्न होता तो. आता नेमका प्रश्न कशावर विचारण्यात आला होता ते माहित नाही आणि तो प्रश्न रिपीटही होणार, पण गाळाच्या मृदेसंबंधी इतर माहिती आपण लक्षात ठेवू. लक्षात घ्या, गाळाची मृदा तयार होण्यासाठी सगळ्यात महत्वाचं म्हणजे बेसाल्ट खडकाची झीज होते. खडकाची झीज होणं ही माती जी आहे तर ती तयार होते. नदींनी वाहून आणलेली जो गाळ असतो तिथून ही माती तयार होते. याला काळा रंग असतो म्हणून याला काळी कापसाची मृदा म्हणतात. याला जो काळा रंग जो आहे तर तो कशामुळे प्राप्त होतो? टिटॅनिफेरस मॅग्नेटाइड. टिटॅनिफेरस मॅग्नेटाइड याच्यामुळे त्याला काळा रंग जो आहे तर तो प्राप्त होत असतो. ही अत्यंत सुपीक अशी मृदा असते, सगळ्यात जास्त सुपीक मृदा आपल्याला पाहायला मिळते. आणि याच मृदेत कापूस, ऊस, ज्वारी अशी पिके जी आहेत तर ती आपल्याला पाहायला मिळतात, कारण की ही अत्यंत सुपीक अशी जी आहेत तर ती पिके आपल्याला पाहायला मिळतात. चला इथपर्यंत आले. पुढचं किती झाले आपल्याकडे प्रश्न? 11 प्रश्न, खूप चांगले प्रश्न झाले. 12 प्रश्न घ्या. लोकसभा प्लस राज्यसभा विसर्जित करण्याचा अधिकार कोणाला असतो किंवा कोण करतं? याचं उत्तर आहे राष्ट्रपती. राष्ट्रपतींना हा अधिकार असतो. राष्ट्रपतींना जो आहे तो हा अधिकार असतो. पुढे आणखी एक प्रश्न होता I think पॉलिटीवर, संविधानाचा रक्षण करता कोणाला म्हणतात?
Custodian of the Indian constitution असं कोणाला म्हटलं जातं? तर ते आपले सुप्रीम कोर्ट जे असतं तर ते आपलं संविधानाचं रक्षण करत असतं. जेव्हा संविधानाच्या मूलभूत हक्कांना, त्या बेसिक स्ट्रक्चरला जेव्हा धक्का लागतो तेव्हा सुप्रीम कोर्ट ती गोष्ट घटनाबाह्य ठरवून त्याच्याशी वाचवत असते. ठीक आहे. विनोबा भावे यांच्या सर्वोदय चळवळीविषयी प्रश्न होता. आपल्याला प्रश्न पण कळालेला आहे, सर्वोदय चळवळ याच्यावर हा प्रश्न जो आहे तर तो आलेला होता. पुढचा एक प्रश्न होता, DPSP आपण कोणाकडून घेतलं? चला, ज्याला आपण म्हणतो मार्गदर्शक तत्वे, त्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्या. मी तोपर्यंत पुढचा प्रश्न लिहितो. व्हेरी गुड, बरोबर आहे, आयर्लंड. आणि आयर्लंडने स्पेनकडून घेतलेली होती, पण आपण याला आयर्लंड जनरली जे आहे तर ते म्हणत असतो आयर्लंडकडून. पुन्हा एक प्रश्न होता, HDI मध्ये आपण काय मोजतो नेमकं? HDI मध्ये आपण काय गोष्टी मोजतो? पहिल्यांदा आपण आरोग्य, दुसरं शिक्षण आणि स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग, राहण्याची स्थिती. याच्यामध्ये आपण काय मोजत असतो generally? Per capita income. Per capita income आपण इथं मोजे आहे तर ते मोजत असतो. या तीन गोष्टी आपण ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स मध्ये जे आहे तर ते मोजत असतो. चला, करंट हे 2024 विषयी जे आहे तर ते करंट इथं विचारण्यात आलेलं होतं. चला, हे एक अशा पद्धतीने आहे. पुन्हा आता भविष्यात प्रश्न येईल की या गोष्टी आपण जसं आज DPSP विचारलं तर उद्या आपल्याला बाकीच्याही गोष्टी इथं ज्या आहे तर त्या विचारल्या जाऊ शकतात. म्हणून एक एक देश आणि त्या देशाकडून आपण काय घेतलेलं आहे तर ते आपल्याला माहिती पाहिजे. जसं ऑस्ट्रेलियाकडून आपण काय घेतलेलं मित्रांनो, समवर्ती सूची.
समवर्ती सूची हे जे आहे तर ते घेतलेलं आहे. आणि संयुक्त बैठक, लोकसभा राज्यसभा यांची संयुक्त बैठक जी आहे तर तो एक गोष्ट आपण त्यांच्याकडून घेतलेली आहे. पुढचं आहे कॅनडा. कॅनडाकडून आपण काय घेतले? राज्यपालांची नियुक्ती. राज्यपालांवर प्रश्न येत आहे. केंद्राद्वारे राज्यपालांची जी नियुक्ती केली जाते तर ती तरतूद आपण इथून जे आहे तर ती घेतलेली आहे. रशियाकडून घेतले मूलभूत कर्तव्य, मूलभूत कर्तव्य रशियाकडून घेतलेली आहेत. जर्मनीकडून आपण जे आहे तर ते आणीबाणी गोष्टी घेतलेली आहे. आणीबाणी हे आपण इथून घेतलेलं आहे. ठीक आहे, बाकीच्या पण गोष्टी आहेत पण या काही मूलभूत गोष्टी होत्या ज्या तुम्हाला लिहून देणं गरजेचं होतं. बाकी युनायटेड नेशनच्या संस्था देखील जे आहे तर त्याच्याविषयी प्रश्न आलेला होता. गोपाळकृष्ण गोखले, महादेव गोविंद रानडे यांच्याविषयी काही प्रश्न होते, पण ते काय प्रश्न होते नेमके आपल्याला काही समजू शकलेले नाही आहेत, पण तरी पण आपण बऱ्यापैकी जो आहे तर तो प्रयत्न आपण इथं केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्णतः सेंटरवर जातो, विद्यार्थ्यांशी चर्चा करतो, विद्यार्थ्यांकडून प्रश्न घेत येत असतो. सगळेच प्रश्न घेणं पॉसिबल होत नाही कारण की विद्यार्थ्यांनाच तेवढे प्रश्न आठवत नाही. तर जेवढे प्रश्न आपण इथं मॅक्सिमम घेत असतो तेवढं नक्कीच येणाऱ्या शिफ्टच्या मुलांना फायदा होतो. आणि ज्यांचा पेपर झालेला त्यांची तक्रार असते की या अनालिसिसमुळे त्यांना काही तोटा होऊ शकतो, तर तसं नसतं मित्रांनो, कारण की हे प्रोसेसमध्ये नॉर्मलायझेशन नावाची एक गोष्ट आहे. जेवढे जास्त मार्क्स मिळतील त्या शिफ्टला त्याच्यानुसार ते नॉर्मलायझेशन होऊन तुम्ही एकाच लेवलला जे आहे तर ते येऊन लागणार आहे. म्हणून ज्यांचा पेपर झाला आहे त्यांनी अनालिसिसला म्हणजे टीका करणं किंवा हे त्याचा तुम्ही लोड घेऊ नका, कारण की अल्टिमेटली तुमचं जे आहे नॉर्मलायझेशन होऊन गुण प्रत्येक शिफ्टचे कमी जास्त होऊन जे आहे तर ते नक्कीच येणार आहे. आणि ज्यांचा पेपर असेल त्यांनी नक्कीच आपले मागचे 3 अनालिसिस, आजचे 2 अनालिसिस हे नक्की बघून जा मित्रांनो. खरंच खूप फायदा जो आहे तर तो तुम्हाला होतोच आहे. तर त्या सर्व गोष्टी तुम्ही बघून जा. आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सगळ्यात आधी तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, कारण की या चॅनलवर आपण सगळे अपडेट्स जे आहे तर ते देत राहणार आहोत. आता पूर्ण ह्या महिना पण एक्झामचा आहे, पुढचा महिना पण एक्झामचाच राहणार आहे, म्हणून तुम्ही या चॅनलला जर सबस्क्राईब केलं तर संपूर्ण अनालिसिस तुम्हाला इथंच मिळून जाईल, बाकी तुम्हाला कुठं जाण्याची गरज पडणार नाही. सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा आणि तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर त्या देखील आम्हाला कळवत चला. जे उमेदवार कंबाईन 2025 ची तयारी करणार असतील त्यांच्यासाठी सांगू इच्छितो की आपण 10 फेब्रुवारीपासून जे आहे MPSC combine group BC साठी जे आहे तर ती फाउंडेशनल बॅच सुरू केलेली आहे. पूर्णपणे सर्व काही गोष्टी असतील, प्रिलिम, मेन्स, इंटरव्ह्यू वगैरे सर्व तयारी तुमची करून घेतली जाणार आहे. अधिक माहितीसाठी या दिलेल्या नंबर्सवर तुम्ही कॉल करा, ते तुम्हाला संपूर्ण माहिती देतील. आता तिसऱ्या शिफ्टचा व्हिडिओ आहे तर तो तुम्हाला डायरेक्टली मिळून जाणार आहे व्हिडिओ सेक्शनमध्ये, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, तुम्हाला नक्की फायदा होईल. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.